श्री स्वामी समर्थ. देवघरातील योग्य मांडणीमुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. चला तर मग बघूया देवघरात कोणती वस्तू कुठे ठेवायची. घंटा. देवघरातील घंटा नेहमी डाव्या बाजूला ठेवावी. पूजा सुरू करण्यापूर्वी घंटा वाजवल्याने वातावरण पवित्र होते. समई किंवा दिवा. दिवा हा देवघराच्या उजव्या बाजूस ठेवावा. उजवीकडील दिशा सूर्य व अग्नीचे प्रतीक आहे, त्यामुळे दिवा इथे लावणे शुभ मानले जाते. शंख. शंख देवाच्या उजव्या हाताकडे उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवावा. पूजेत शंख वाजवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कलश. शुभ कलश देवघराच्या मध्यभागी किंवा उजव्या बाजूस ठेवावा. कलश म्हणजे समृद्धी व मंगलाचे प्रतीक असते. अगरबत्ती व धूप. अगरबत्ती किंवा धूप देवघराच्या समोर उजव्या बाजूस ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक सुगंध व ऊर्जा निर्माण होते. धार्मिक ग्रंथ, गीता, रामायण किंवा इतर धार्मिक पुस्तके देवघराच्या दक्षिणेकडे ठेवावी. श्री स्वामी समर्थ.